रेशन कार्ड ई केवायसीचे काम अद्याप पूर्ण नाही. अमर कतारी यांनी केली तहसीलदार यांना मुदतवाढीची मागणी. तर न्यूज एन एम पीच्या बातमीला यश, ज्याची थंब नाही त्या कुटुंबाला देखील स्वस्त धान्याचा मिळणार लाभ. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आज बघा संगमनेर शहर व तालुक्यातील काही ठळक घडामोडी. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर प्रेक्षकांनो, आज आपण आलेलो आहोत Sangamner Municipality Servant Cooperative Credit Society Limited, अर्थातच सरकारी धान्य दुकान, स्वस्त धान्य दुकान, ज्या ठिकाणी ई के वाय सीचा उपक्रम चालू आहे आणि या ई के वाय सीच्या उपक्रमामध्ये जे लाभार्थी आहे यांना अक्षरशः अ, फार त्रास सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर दुकानदारांना देखील, कारण की या ठिकाणी जो के वाय सीचा उपक्रम चालू आहे त्या के वाय सीच्या उपक्रमामध्ये आपण कालच्या बातमीनुसार बघितलं की ग्रामीण भागात देखील हाच प्रकार चालू आहे. कुणाचा आधार कार्ड अपडेट नाही आहे तर कुणाचे अ, आधार कार्ड अपडेट नसल्यामुळं थंब येत नाही आणि थंब नाही त्यांना धान्य नाही, असा हा उपक्रम आहे. त्या संदर्भात याची दखल आज संगमनेर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना प्रमुख अमरभाऊ कतारी यांनी घेतलेली आहे. त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेणार आहोत. अमरभाऊ, काय आजचा या ठिकाणी जो आपण येऊन परिस्थिती बघितली, नेमकं आपल्याला काय जाणवलं आणि आपली काय मागणी असणार?
कामानिमित्त या तहसील कार्यालय या ठिकाणी येत होतो, तर आपल्या या अ, स्वस्त धान्य दुकान जे महाराष्ट्र सरकारचं या ठिकाणी जी गर्दी पाहिली आणि नागरिकांना विचारल्यावर अ, हकीकत कळाली की हे सर्व नागरिक या ठिकाणी थंब देण्यासाठी आलेले आहेत, के वाय सीसाठी आलेले आहेत. के वाय सीचा विषय म्हणजे महाराष्ट्र सरकारने महसूल विभागाने जे जाहीर केलं आहे की ज्यांना कोणाला धान्य वगैरे जे पाहिजे असेल तर त्यांनी त्यांचे ज्या ज्या लोकांचे असेल त्यांचे आधार कार्ड अपडेट करून घेणं, त्यांचे थंब अपडेट करून घेणं आणि त्याबाबत सर्व डॉक्युमेंट संबंधित स्थळावर जाऊन थंब करून कागदपत्र पूर्ण करणं. यासाठी अचानकपणे सर्व महाराष्ट्रात तीस तारखेपर्यंतची जी मुदत दिलेली आहे ही ह्या तीस तारखेपर्यंतची, म्हणून एकाच वेळेस सगळीकडे मुदत दिल्यामुळं अचानकपणे गर्दी झालेली आहे. आणि हा जो गर्दीचा विषय आहे की एक ह्याच्यामुळं सर्व्हर संपूर्ण महाराष्ट्रात सर्व्हर डाऊन आहे. तीस तारखेपर्यंतची जी मुदत आहे, तर मी आत्ताच आपले जे संगमनेरचे तहसीलदार साहेब मांजरे साहेब आहे यांना विनंती केली आहे की जी मुदतीची जी वेळ आहे ती एक महिना ते दीड महिना आपण वाढवून द्यावं, कारण की एकाच महिन्यात एवढ्या लोकांचे अ, जे थंब आहे, के वाय सी आहे ती पूर्ण होणार नाही. कारण की आता आपण बघा, इथं समोर बघा, तिकडे काही लोक थांबले, इथं थांबेले, मागं हॉटेलमध्ये थांबेले, बरेच ठिकाणी लोकांची गर्दी आहे केवायसीसाठी. प्रत्येक जण हा थोडासा घाबरलेला आहे की बुवा आपण जर आपली केवायसी, आपले डॉक्युमेंट किंवा आपला थंब दिला नाही तर आपलं जे मिळणारं धान्य आहे ते धान्य बंद होईल का काय. परंतु लोकांनी चिंता करण्याची काही गरज नाही. सरकार स्तरावर आपल्याला मुदतवाढ मिळणार आहे. याबाबत मी तहसीलदार साहेबांशी बोललो. ह्याच्या पुढचाही पाठपुरावा करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही तत्पर आहोत. नागरिकांना काही अडचणी असल्यास शेजारी शिवसेना कार्यालय आहे, या ठिकाणी आपण संपर्क साधावा. आपल्या माध्यमातून मग हीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणा तुम्हाला मिळणार आहे, तुम्ही नका काळजी करू. हे बघा तुझ्या
केवायसी झाल्याशिवाय तो प्रॉब्लेम
नाही, आम्ही आज धान्य देतो तसं. नाही, याचं ते
News N M P करिता जमीर शेख उर्फ बब्बू पाकीजा, शौकत पठाण, संगमनेर.